कृषिमंत्री कोकाटे यांच्या अंगावर पत्ते फेकण्याचा प्रयत्न, शिवसेना ठाकरे गट आक्रमक. राज्याच्या विधानसभेच्या सभागृहात रमी खेळण्याचा आरोप असलेले कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिक रोडमध्ये एका कार्यक्रमाला आले असता त्यांच्यावर येथील दुर्गा उद्यान मंदिराजवळ पत्ते फेकण्याचा प्रयत्न शिवसेना ठाकरेच्या वतीने करण्यात आला. ठाकरे गटाचे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख भैया मणियार, योगेश गाडेकर, योगेश देशमुख, निलेश शिरसाट, सागर निकाळे, स्वप्नील औटे, वैभव वाडेकर, अश्विन पवार, विजय भालेराव, आकाश उगले, राजू मोरे, अनिल गायखे, किरण डहाडे आदी नाशिक रोडच्या समस्यांबाबत विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. त्याचवेळी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे एका कार्यक्रमाला येणार होते. कळताच ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक झाले आणि कोकाटे यांच्यावर पत्ते फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देवी मंदिर येथे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने छत्री वाटप कार्यक्रम सुरू असताना शिवसेना गटाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन पत्ते फेकले. या प्रकरणी पोलिसांनी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख भैया मणियार, योगेश देशमुख, निलेश शिरसाट आदींना शिवसैनिकांना ताब्यात घेतले. दरम्यान यावेळी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याने शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात कार्यकर्त्यांमध्ये तुंबड घोषणायुद्ध झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र या कार्यक्रमादरम्यान नागरिकांची मोठी गर्दी झाली, तर थोडा वेळ वाहतूकही मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली.
पीक नाही, पूर्ण सोयाबीन आउट झालेले आहे आणि हे प्रॉपर माणिक कोकाटे सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही यांना, माझ्याकडे पाच जण होते म्हणून म्हणलं सहा जण लागते रमी खायला, म्हणून माणिकराव आलेले आहेत, त्याला सहा जणांची फील्ड होऊन जाईल म्हणून मी इथं आलो. आणि मी सिन्नरहून आलो, माझ्या शेतातून आलेलो आहे. इतकी भयानक परिस्थिती शेता सिन्नरचा प्रॉपर असून, कृषी मंत्री सिन्नरचे प्रॉपर असून पानसळ्यामध्ये कधी अजून आले नाही, पानसळ्यात कधी बघितलं नाही. आम्हाला जनावरांना चारा नाही आहे म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्याबरोबर. आम्ही पाच जण आहे, सहा जण लागतंय फील्डला, तर याच्यात आमचं काय चुकलं?
तुम्ही शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि तुम्ही हे आंदोलन इथे करता आहात.
उपजिल्हा प्रमुख आहात.
काय त्यामागचं
हा, आंदोलनचा विषयच नव्हता. अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव, म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला जाऊ तर पोलिसांनी आम्हाला अडवलं. त्यांना हे विचारायचं होतं का तुम्ही प्रॉपर सिन्नरचे असून आमच्या सिन्नर तालुक्यात येत नाही भेटायला शेतकऱ्यांना आणि तुम्ही रम्मी खेळामध्ये मस्त आहात, मग राजीनामासाठी आम्ही वर आलो होतो.
कोकाटे साहेब जुगार खेळले.
नाही नाही, असं पत्ते कोण घेऊन फिरता? पत्ते कोण घेऊन फिरता? जुगारी लोक घेऊन फिरता. कोकाटे साहेब मोबाईलवर
मोबाईल वरती गेम खेळले ना ते.
त्यांना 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 ती जाहिरात आली होती, ती जाहिरात त्यांनी स्कॅप केली, म्हणजे पुसून टाकली. याचा अर्थ ते पत्ते खेळले असं होत नाही. त्यांना अडवलं आणि आमच्या या कार्यक्रमाला आणि त्यांनी सुद्धा आमच्या गळ्यात पट्टे पाहिले राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि त्यांना राहवलं आणि ते थांबले.
आजचा दिवस अतिशय चांगला आहे.
त्यांच्या हातून महाआरती झाली, त्यांच्या हातून गोरगरिबांना छत्र्या वाटप झालं आणि ते निघून गेल्यानंतर पत्ते फेकले.
निघून गेल्यानंतर नाही नाही, गाडी त्यांच्या गाडीवर नाही फेकली, त्यांची गाडी
निघून गेल्यानंतर फेकले. गाडी निघून गेली त्यांची पुढे.
कार्यकर्त्यांना डिवचलं जातं आणि मग कुठलं कृत्य घडल्यानंतर
आणि सर्वात महत्वाचं, पत्ते कोण घेऊन फिरतं? पत्ते कोण घेऊन फिरता? तो जुगारी आहे, तो पत्ते घेऊन फिरतो. तुम्ही हे पहिलं लक्षात घ्या. पत्ते आम्हाला, आम्ही चांगले कार्यकर्ते, आम्हाला पत्ते भेटतील का? आम्हाला पत्ते तर काहीच कळत नाही. आणि साहेबांनी ते दिले.
आजचा जो दिवस आहे तो अतिशय चांगला दिवस आहे.
चांगला दिवस आहे.
वाढदिवस आहे. त्या दिवसाला बदनाम करण्याचं कारस्थान आज काही लोक
या ठिकाणी महायुतीचे सर्व मंत्री एक चांगल्या प्रकारचं काम उभं करत आहे.
काम करणाऱ्या मंत्र्याला कालबोट
हे काही काही विरोधकांना सहन होत नाहीये. चांगलं चांगलं काम चालू आहे, विरोधक काहीतरी काही काही काड्या करत राहायच्या, काहीतरी मुद्दा शोधत राहायचा, काहीतरी हे करत राहायचं. त्यांना एवढंच काम आहे सध्या.
नेते रमी खेळत होते आणि त्यांचा
झाली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.